आणि जरांगे पाटील यांची बोलणी फिसकटलेली आहे. जरांगे पाटील आपल्या अल्टिमेटमवर ठाम आहेत, ते असं सांगतात जातीपेक्षाही कोणी मोठा नाही, पक्ष नाही मोठा की नेता मोठा नाही.
एक गोष्ट अशी आहे की हे बघा, शेवटी सगळ्याच्या वर भारताची राज्यघटना आहे आणि सुप्रीम कोर्ट आहे आणि त्याच्यामुळे जातीच्या आरक्षणाच्या संदर्भात कुठलाही घेतलेला निर्णय हा कोर्टामध्ये टिकला पाहिजे. टिकणारं आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी हे सरकार बांधील आहे. या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आमचं जे क्युरेटिव्ह पिटिशन आहे ते खुल्या कोर्टामध्ये ऐकण्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे. ह्याच्यासाठी जी पूर्वतयारी आहे त्याची सुरुवात झालेली आहे आणि याच्यासाठी स्पेशल अधिवेशन घेण्यात येईल हे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही राहिलेलं नाही आहे. दुसरा प्रश्न राहिला की ज्यांना कुणबी दाखले द्यायचे होते, ज्यांचे ज्यांचे पुरावे मिळालेले आहेत त्यांना कुणबी दाखले देण्यात येतील आणि त्यांचे जे वंशज असतील, म्हणजे ज्याला ब्लड रिलेशन म्हणतात, त्या ब्लड रिलेशननासुद्धा देण्याची व्यवस्था ही शासनाने केलेली आहे आणि त्याच्यामुळे ही प्रक्रिया ही लीगल प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला काही हस्तक्षेप करता येणार नाही. आम्हाला टिकणारं आरक्षणच द्यायला लागणार आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला कुणबीच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे कुणबी दाखले होते त्यांचे सगळ्यांचं कन्फर्मेशन करून दे ते आरक्षण देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण, ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का न देता ते सुद्धा देण्यात येईल. आता जे जिल्हा नियोजन मंडळातून मला अचानक जायला लागतं,
जरांगे पाटील पुन्हा महाराष्ट्रात घडलाय, आमदार तोडून मोडून सरकार बनवलं गेलं. ज्या वेळेला आमची वेळ येते तेव्हा तारीख पे तारीख दिली जाते.
एक गोष्ट अशी आहे की आतापर्यंत तुमचा पक्ष तोडला कोणी? त्यावेळेला काँग्रेसच होतं ना आणि राष्ट्रवादीच होतं ना, मग त्यावेळेला तुम्हाला कसं वाटलं नाही, कारण ते दहा दहा आमदार वगैरे बाहेर पडत होते. या खेपेला तुमच्या वागण्यामुळे आमदार बाहेर पडलेले आहेत आणि याला सर्वस्वी कारणीभूत तुम्ही आहात असं मला वाटतं. कारण उद्धव साहेबांचं नेहमीच मत असं होतं की मी त्यांच्या अत्यंत जवळचा होतो, त्यांच्याबद्दल मला अतिशय रिस्पेक्ट आहे, म्हणून मी नेहमी रिस्पेक्टफुली त्यांच्याबद्दल बोलतो. पण त्यांचं म्हणणं म्हणणं हिंदुत्वाबरोबरच जाण्याचं होतं, परंतु त्यांची दिशाभूल करण्याचं काम हे संजय राऊतनी केलेलं आहे असं माझे निष्कर्ष निघतो. कारण पुन्हासुद्धा एकत्र येत होते त्यावेळेलासुद्धा मोदी साहेबांना बाळासाहेबांच्याबद्दल किती आदर आहे हे मी स्वतः बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना खरं तर त्यांनी असं करू नये अशी त्यांना कळकळीची विनंती आहे. चांगलं होऊन दे ना महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या पोटात का दुखतंय?
सर, फक्त मला एक निवेदन द्यायचं होतं.
द्या द्या.
मंदिर कोणा एकट्याची जहागीर नाही, त्याच्यासाठी आमचं योगदान आहे.
हे बघा, निश्चितपणे योगदान जर सगळ्यात जास्त कोणाचं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं आहे आणि त्यांच्या प्रा कडून प्रेरणा घेऊन जे कारसेवक गेले होते, ज्याच्यामध्ये सेनेचे सैनिक होते, शिवसैनिक होते, आर एस एसची लोकं होती, बी जे पीची लोकं होती, सगळेच नागरिक गेलेले होते आणि सगळ्यांचंच आभार मानणे हे कमिटीने केलेलं आहे आणि प्रत्येक राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना बोलवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलवलेलं नाही, पण राज प्रत्येक पॉलिटिकल पार्टीच्या अध्यक्षांना बोलवलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं निमंत्रण जे आहे उद्धव साहेबांचं ते उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं जाणार. दुर्दैवाने संजय राऊतजींना मिळणार नाही, त्यांनी किती प्रयत्न केलेले असले त्यांना नंतर मिळणार ज्या भेटी आहेत त्या, परंतु अध्यक्षांना मिळणार. त्यानंतर एकनाथ शिंदेसाहेब शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना मिळणार. बी जे पीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, त्यांना निमंत्रण मिळणार. हे समितीने जाहीर केलं आहे, आमचा काय तो कार्यक्रम नाही, समितीचा कार्यक्रम आहे. आणि जे खासदार वगैरे आहेत राज्यसभेचे आणि त्यांना नंतरच्या तारखा त्यांच्या ठरलेल्या शेड्यूलप्रमाणे त्यांनाही निमंत्रण येणार. त्याच्यामुळे त्यांनी रागवण्याची हे नाही. बाळासाहेबांचं म्हणणं होतं की मला एक दिवस पंतप्रधान करा, मी राम मंदिर बांधून दाखवेन आणि तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन. दोन्ही गोष्टी मोदी साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. खरं सर त्यांनी मोदी साहेबांचं कौतुक केलं पाहिजे, परंतु सांगायला हे मला हल्लीच कळलं आणि ते अजितदादांनी स्टेटमेंट दिल्यानंतर कळलं की आदरणीय मोदी साहेब आणि उद्धव साहेब एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणार होते. ही बातमी लीक करण्यामध्ये मोठा वाटा हा संजय राऊत यांचा होता आणि त्यांनी पवारसाहेबांना सांगितल्यामुळे ही युती ज्याला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ही होऊ शकली नाही. आणि आता काहीही बोलायचं याला काय अर्थ नाही. त्याच्याऐवजी जरा शांत राहिला असता तर ज्या युतीला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ते एकत्र झाले असते आणि एक चांगलं चित्रसुद्धा उभं राहिलं असतं आणि पुढच्या काळामध्ये शिवसेनेची फूटसुद्धा टळली असती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी व्यक्ती ह्याला जबाबदार आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा नैतिक अधिकार आता त्यांना उरलेला नाही.
संजय राऊत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.